नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane krushidip या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस भाजीपाला लागवड करण्याचा विचार करत असतो किंवा फुलशेती करण्याचा विचार करत असतो तर महत्वाचा प्रश्न येतो की ज्यावेळेस रोप आपण नर्सरीमधून आणतो तर नर्सरीमधनं आणि रोपाची जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता तुमच्या कोकोपीट आणि ट्रेवर ठरत असते. म्हणजे त्याचा तुमचा ट्रे कसा आहे, त्याची क्वालिटी कशी आहे किंवा तुमचं कोकोपीट कसं आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा काय होतं की जे आपलं आपण जे रोप आणतो, जी कलम आणतो, म्हणजे तुमचं तरकारीमध्ये असेल किंवा फुलामध्ये असेल, तर बऱ्याच वेळा आपल्याला ती व्यवस्थित येत नाही आणि मग त्याचा परिणाम आपलं उत्पन्न होतो, आपल्याला उत्पन्न व्यवस्थित मिळत नाही किंवा जी व्यवस्थित वाढ आहे ही वाढ म्हणावशी होत नाही. ते मित्रांनो, मी तुम्हाला आपण जे नर्सरीमध्ये ट्रे आपण जे ट्रे आणतो नर्सरीमधनं भाजीपाला पिका बनवण्यासाठी, तर ट्रे काय केले की ते ट्रे कसे बांधतात किंवा ट्रेची क्वालिटी कशी पाहिजे किंवा तुमचं फळ फळपिकं असतील किंवा तुमचं तरकारी असेल, फुलशेती असेल, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे ट्रे यूज केले जातात, ट्रेची क्वालिटी कशी पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत पांडुरंग अडसरे, मुक्ताई सीडलिंग ट्रेचा ओनर डायरेक्टर.
मला सांगा, हा व्यवसाय चालू करून तुम्हाला किती वर्ष झालेले आहेत?
आता या व्यवसायाला आपल्याला साधारणतः चार वर्ष आता पूर्ण होत आहेत.
म्हणजे या व्यवसायाची आपल्याला संकल्पना कशी सुचली किंवा हा व्यवसाय चालू करावा ट्रेचा, कशी संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
आता आम्ही ज्यावेळेस सर्वे केला, ज्यावेळेस आम्ही कॉलेज पूर्ण झाल्यानंतर, डिग्री पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस सर्वे केला त्यावेळेस असं लक्षात आलं की बऱ्याचशा आसपासचे एरिया, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, या ठिकाणी भरपूर साऱ्या नर्सरी आहेत.
हा बर बर बर
तर या नर्सऱ्यांना जो रॉ मटेरियल लागतोय तो लांबून येतोय किंवा ऑर्डर दिल्यानंतर खूप पाच सहा दिवस लागतात ते.
बरोबर बर बर
तर अशा पद्धतीने जर ऑर्डर दिल्यानंतर नर्सरीवाल्याला तो माल येताना पाच दिवसांनी, सहा दिवसांनी यायचा किंवा जास्त बल्कमध्ये घ्यावा लागायचा, त्याची प्राइसिंग पण जास्त व्हायची, माल पण लेट यायचा.
हम्म बर बर हम्म हम्म हम्म.
यामुळे असं ध्यानात आलं की या प्रोडक्टला या ठिकाणी डिमांड आहे, या ठिकाणी त्याचं आपण जर केलं तर आपण त्याची सर्व्हिस दिली, क्वालिटी दिली तर या ठिकाणी चांगला हा व्यवसाय चालू शकतो.
आता मला सांगा, हा व्यवसाय तुम्ही किती वर्षाला चालू चालू केलेला?
या व्यवसायाला आता चार वर्ष पूर्ण होतील.
बरोबर. आता चार वर्षामध्ये याचं जी ट्रेची क्वालिटी आहे किंवा जे ट्रे विकले जातात बाहेर नर्सरीमध्ये, तर नर्सरीवाल्यांची रिक्वायरमेंट कुठून कशी आहे आणि नर्सरीवाल्यांची ज्यावेळेस तुम्ही परचेस तुम्ही थोडक्यात विक्री करताय पुढं, तर नर्सरीवाले काय म्हणून तुमचे ट्रे विकत घेत आहेत, काय तुमची क्वालिटी मेंटेन कशी केलेली यामध्ये?
आता आपण या ठिकाणी जुन्नर, आंबेगाव, खेड या ठिकाणी तर ट्रे देतच आहोत नर्सरीवाल्यांना.
बरोबर. हा हा
पण आता आपल्याला कोल्हापूर असेल, सातारा असेल, नाशिक असेल, सिन्नर असेल, संगमनेर असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील राज्यांमधून पण आपल्याला मागणी होत आहे.
हम्म
तर ही मागणी होत असताना आपण जी ट्रेची जी क्वालिटी आहे ती एकदम चांगली ठेवलेली आहे.
हम्म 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 हम्म
आणि यामध्ये आपल्याकडे अकरा प्रकारचे ट्रे मिळतात. म्हणजे जे नर्सरी धारकांना जे ट्रे लागतात, फुलशेती असेल, तरकारीमध्ये असतील, सर्व जे काही ट्रे लागतात ती सर्व प्रकारची ट्रेची रेंज आपल्याकडे आहे.
बर बर हम्म हम्म
आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये असेल, ऑल ओव्हर इंडियामध्ये असेल, आपण आपल्या व्हेकलने, ट्रान्सपोर्टनी दोन्ही पद्धतीने आपण जे नर्सरीवाले आहेत त्यांच्या नर्सरीमध्ये आपण माल हा पोस्ट करत असतो. आणि त्या ऑर्डर ज्या आहेत त्या आपल्याला काही फोनवर येतात, काही ते व्हिजिट करतात, काही आपलं प्रोडक्ट बघून येतात, अशा सगळ्या पद्धतीने ऑर्डर आपल्याला मिळत आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण लाईव्ह मध्ये डायरेक्ट पाहणार आहे की बाबा ट्रे बनले कसे जातात, त्याला हिट कशी हिटिंग कसं केलं जातं, किती कपाचा ट्रे बनवला जातो, तर ट्रे बनवताना कोणती प्रोसेस केली जाते, आपण डायरेक्ट लाईव्ह मध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तुम्ही पाहू शकता. काय
आपल्याला या अशा प्रकारचे ब्लॅक कलर मध्ये एच I P S sheet मध्ये पेपर येतात.
बर.
हा जो रोल असतो तो पंचेचाळीस ते पन्नास किलो पर्यंत येतो.
हा हा
त्यानंतर हा या मशीन मध्ये सेट केला जातो.
हा
या ठिकाणी असा ह्या मशीन मध्ये इथं तीन अशा नळ्या आहेत, त्यामधून मधून घालून तो रोल या ठिकाणी टाकला जातो.
हा हा हा
या ठिकाणी कंट्रोल पॅनल आहे सर्व मशीनचा, तो या ठिकाणी कंट्रोलिंग होतं सर्व मशीनचं.
हम्म, हम्म. हा हा
तर या ठिकाणी हा जो आहे हा हीटर आहे, या हीटरचं कंट्रोलिंग पॅनल या ठिकाणी आहे.
हम्म, हम्म.
तर प्रत्येक हीटरला कंट्रोलिंग पॅनल इथं दिलेला आहे.
बर.
याला थ्री फेज लाईट लागते, कायमस्वरूपी थ्री फेज लाईट लागते.
हम्म.
त्यामुळे जे लाईट आहे हा एक मेन पार्ट आहे या मशीन मधला.
बर.
त्यानंतर या ठिकाणी सर्व कंट्रोलिंग आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आपल्याला याचं सेकंद किती पाहिजे किंवा काय कसं पाहिजे किंवा सगळ्या गोष्टींचं वर खाली व्हायचे, म्हणजे जे पंचिंग आहे किंवा कटिंग आहे तर सर्व गोष्टी टाइमात व्हायला पाहिजे, त्यासाठी हा कंट्रोलिंग पॅनल या ठिकाणी दिलेला आहे.
हम्म, हम्म. हा बर.
मध्ये गेल्यानंतर आपल्याला दोनशे चाळीस वॅट पेक्षा जास्त लाईट या ठिकाणी लागत आहे. दोनशे चाळीस पेक्षा कमी जर लाईट असेल, दोनशे दहा किंवा वीस, तर मशीन या ठिकाणी चालत नाही किंवा टेम्परेचर वेगवेगळे, हीटर वेगवेगळे चालत नाही, त्यामुळे खराब येण्याचे चान्सेस जास्त असतात.
बर बर. हम्म.
त्यामुळे या ठिकाणी थ्री फेज लाईट आणि म्हणजे सेपरेट जर डीपी असेल तुमचं फुल कनेक्शन या ठिकाणी लागतं.
हम्म.
तर या ठिकाणी बघू शकता आपल्याकडे आठ हीटर या ठिकाणी आहेत.
हम्म.
तर खाली आपण इथं पेपर हा गरम होतो, याच्यानंतर गरम झाल्यानंतर या ठिकाणी ही डाय आहे, या डाय मध्ये वरती हा वरचा जो आहे तो साचा आहे, खाली जे आहे ती डाय मेन डाय खालच्या बाजूला आहे.
हम्म.
या ठिकाणी या डाय मध्ये हवा आणि एका ठिकाणी हवा जाते इकडून आणि पाणी दोन्ही या ठिकाणी मेंटेन आहे. तर हवा कशासाठी, तर ही व्हॅक्युम फॉर्मिंग मशीन आहे. तर या ठिकाणी ज्यावेळेस पेपर जातो त्यावेळेस व्हॅक्युम होतो, खाली येतो.
हम्म, हम्म.
आणि पाणी या ठिकाणी कशासाठी लागतं की टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, डायचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हे पाणी या ठिकाणी आहे.
हम्म.
याच्या मागे कुलिंग टॉवर आहे, पाणी गरम पाणी तिकडे जातं, परत गार पाणी इथे येतं, त्यामुळे टेम्परेचर या ठिकाणी मेंटेन होतं आणि पेपर आहे किंवा नर्सरीचे जे ट्रे आहेत ते एकदम व्यवस्थित प्रकारे पुढे या ठिकाणी चालू जातात.
हा हा.
आणि याच्यानंतर ते झाल्यानंतर या ठिकाणी हा जो आहे तो पंचिंग मशीन आहे, हे हायड्रॉलिक पंचिंग मशीन आहे.
हम्म.
या ठिकाणी हा आता ही जी टाय डाय जी चालू आहे ती एकशे सव्वीस कॅव्हिटीची मोठी बिग ही डाय चालू आहे.
हम्म.
तर या ठिकाणी पंचिंग कशासाठी की रोपा रोप ज्यावेळेस आपण सोईंग करतो नर्सरीवाले त्यावेळेस कोकोपीट मधनं वॉटर जे आहे ते ड्रेन आउट व्हायला पाहिजे, त्यासाठी पंचिंग म्हणजे होल हा गरजेचा आहे.
हम्म.
तर हा होल हा प्रत्येक एकशे सव्वीस होल मध्ये हा पंचिंग होत आहे, म्हणजे एकशे सव्वीस पंचिंग या ठिकाणी होत आहे. बरोबर मिडलला या ठिकाणी असे पंचिंग होत आहे. त्यानंतर आल्यावर या ठिकाणी साईड कटिंग होत आहेत. साईड कटिंग झाल्यानंतर या ठिकाणी मिडलला बरोबर मध्यभागी या ठिकाणी ट्रे हा कटिंग होऊन फायनल प्रोडक्ट आपल्या हातात येत आहे.
आता मला सांगा, हा जो ट्रे माझ्या हातामध्ये हा किती होलचा ट्रे आहे?
हा जो ट्रे आहे आता तो हा एकशे सव्वीस कॅव्हिटीचा बिग जो आहे तो आहे ट्रे, हा एकशे सव्वीस बिग ट्रे.
हा बर.
या ठिकाणी आपण बघू शकताय की कशा प्रकारे पंचिंग झालेलं आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक होलला बरोबर मिडलला या ठिकाणी पंचिंग झालेला आहे. तर हा जो ट्रे आहे हा मेनली हा जो आहे तो फुल जो पीक आहे किंवा शेवंती असेल, झेंडू असेल, मिरची असेल किंवा आता टोमॅटो वर्गासाठी हा ट्रे खास करून वापरला जातो.
हम्म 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 बर. हम्म हम्म
म्हणजे सर्वच नर्सरी धारक जुन्नर, आंबेगाव, खेड असेल, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये असेल तर हा ट्रे आता चांगला वापरला जात आहे.
हा.
या ट्रेचं वापरणं म्हणजे काय आहे की नर्सरी धारकांना ट्रान्सपोर्ट वाचते, लेबर कॉस्टिंग वाचते आणि शेतकऱ्यालाही चांगल्या प्रतीचे रोप आणि ट्रान्सपोर्ट वाचल्यामुळे दोघांनाही या ठिकाणी फायदा होत आहे.
महत्वाचा प्रश्न की बाबा काही नर्सरीवाल्याला, नवीन नर्सरी धारक आहे त्यांना समजत नाही की बाबा ट्रेची क्वालिटी कशी पाहिजे किंवा किती होलचा ट्रे कोणत्या तुमच्या पिकामध्ये वापरला, म्हणजे तरकारी पिकामध्ये वेगळा वापरला जातो, तुमच्या फुलशेतीमध्ये वेगळा वापरला जातो, मग त्याची क्वालिटी चांगली आहे ते ओळखायची कशी ट्रेची?
तर या ठिकाणी आपण बघू शकता की क्वालिटी चांगली म्हणजे आपण या ठिकाणी उन्हात जर ट्रे धरला तर त्या ठिकाणी आपल्याला दिसतं की या ठिकाणी होल म्हणजे असं ट्रान्सपरंट पाहिजे पूर्ण.
हा हा.
आणि मेन म्हणजे असा तुम्ही ट्रे जरी ट्रेस केला तरी अजिबात फाटायला नको किंवा असं तुम्ही वाकवला तरी तुटला नाही पाहिजे कोणत्या बाजूला.
हम्म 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 हम्म
आणि तुम्ही कसाही प्रकार केला मोडला वगैरे तरी तुटला नाही पाहिजे. तर या ठिकाणी नर्सरी धारकांना काय केरिंग की रोपं ही चांगली प्रकारे गेली पाहिजे. आता आपण हा बघू मुडपून बघतो या ठिकाणी की आपण हे किती वेळा जरी मुडपला तरी हे ट्रे असा आहे जो कट होत नाहीये.
हम्म हम्म हम्म
यावरून क्वालिटी आपण दाखवू शकतो नर्सरीवाल्यांना किंवा जे काही नवीन नर्सरी धारक आहे त्यांना सर्वांना. तर आपण बघू शकता की हा साठ कॅव्हिटीचा चौकोनी ट्रे आहे.
हम्म हम्म
हा जो ट्रे वापरला जातो तो मेनली ऊसासाठी दोनशे पासष्ट जी व्हरायटी आहे त्यासाठी वापरला जातो हा जो आहे.
हम्म हम्म बर बर.
त्यानंतर दुसरा जो ट्रे आहे तो हा सत्तरचा बिग आहे. हा पण ऊसासाठीच ट्रे आहे. हा शहाऐंशी झिरो बत्तीस व्हरायटी असेल किंवा अकरा झिरो पंधरा जी नवीन व्हरायटी आला असतात त्या, किंवा ज्या अजून काही ज्या कृष्णा व्हरायटी आहे, ज्या रसाच्या व्हरायटी आहेत त्यासाठी हा ट्रे जो वापरला जातो.
हा हा. हम्म
हा सत्तरचा सत्तर कॅव्हिटी राऊंड मध्ये ट्रे आहे, आपण बघू शकताय.
हम्म हम्म हा ट्रे.
त्यानंतर हा जो आहे तो एकशे सव्वीसचा ट्रे आहे, एकशे सव्वीस स्मॉल मध्ये. हा ट्रे जो आहे तो कोबी, फ्लावर, मिरची आणि झेंडूसाठी हा वापरला जातो. जो झेंडू आहे तो कलकत्ता यासाठी हा वापरला जातो. त्यानंतर दीडशे कॅव्हिटी मध्ये स्मॉल मध्ये हा ट्रे आलेला आहे, आता नवीन आपण आणलेला आहे मार्केटमध्ये. हा पण कोबी, फ्लावर आणि मिरचीसाठी हा मेनली वापरला जातोय.
त्यानंतर आहे एकशे दोनचा ट्रे जो आहे तो हा, हा जो आहे तो एकशे दोनचा ट्रे आहे. हा एकशे दोनचा ट्रे जो आहे तो झेंडू असेल, टोमॅटो असेल किंवा आता जो सीझन चालू आहे कलिंगडाचा, तो कलिंगडाच्या रोपांसाठी हा एकशे दोनचा ट्रे हा वापरला जातो. ही झिगझॅग पद्धतीचा ट्रे असल्यामुळे कलिंगड असेल, काकडी असेल, जी वेलवर्गीय जे वनस्पती असेल त्यांना हा ट्रे सोयीस्कर आणि सोपा आहे. त्यानंतर आपण बघू शकता या ठिकाणी हा मोठा एकशे सव्वीस जो ट्रे आहे तो आहे, हा जो ट्रे आहे तो झेंडू असेल, टोमॅटो असेल यासाठी आणि मिरची या तीन रोपांसाठी हा वापरला जातो. त्यानंतर दीडशे कॅव्हिटी स्क्वेअर मध्ये आता महाराष्ट्राच्या बाहेरील असेल किंवा महाराष्ट्रामधील आज अन्य काही नर्सरी असेल त्यांची रिक्वायरमेंट आहे की आम्हाला स्क्वेअर साईजचा ट्रे पाहिजे, तर त्यांच्यासाठी आपण हा दीडशे कॅव्हिटीचा स्क्वेअरचा जो ट्रे आहे तो हा आपण बनवलेला आहे. हा जो आहे तो कोबी फ्लावर असेल, मिरची असेल, झेंडू असेल यासाठी हा ट्रे वापरला जातो. हा जो ट्रे आहे तो सत्तर कॅव्हिटी स्मॉल, जो की आता उन्हाळ्याचा व्हरायटी असतात, समजा टोमॅटो असेल किंवा जे काय वेलवर्गीय असेल की उन्हाळ्यामध्ये काय होतं की रोपांची जे दांडा आहे किंवा रोपांची जी क्वालिटी आहे ती चांगल्या प्रकारे लागते शेतकऱ्यांना. तर ही का लागते की उन्हाचं टेम्परेचर हे शेतामध्ये जास्त असतं, त्यामुळे ज्यावेळेस ट्रान्सप्लांट करतो त्यावेळेस रोप हे किंवा मेलं नाही पाहिजे किंवा उन्हाच्या झटक्याने ते मेलं नाही पाहिजे, याच्यासाठी हा सत्तरचा ट्रे आहे. हा मेनली जो आहे तो टोमॅटोसाठी आणि वेलवर्गीय ज्या वनस्पती आहेत त्यांना वापरला.
ज्यावेळेस प्रोडक्शन काढलं जातं, माझ्यासमोर पाहू शकता की ट्रे बाहेर निघतात मशीनीमधून, तर त्याचं त्याचे बंडल कसे बांधले जातात किंवा ते किती किती बंडलमध्ये किती ट्रे येतात आपण डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवणार आहे, तुम्ही पाहू शकता. किती ट्रेचा दाखवा, चालू कर लाईव्ह.
शंभर या ठिकाणी आता आपण शंभर ट्रेचे जो बंडल आहे तो बांधत आहे. तर या ठिकाणी असे ट्रे जे आहे ते मोजले जातात एक एक, आणि शंभर ट्रेचा बंडल आहे तो या ठिकाणी बांधून नंतर आपण कस्टमरला तो डिलिव्हर करतो.
शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी घरगुती नर्सरी बनवत असतात, म्हणजे त्यामध्ये कोकोपीटमध्ये ट्रेमध्ये कोकोपीट टाकायचं आणि घरच्या घरी काही शेतकरी रोपे बनवत असतात. काही काही नर्सरीवाले आहेत किंवा ते कंटिन्यू बाराही महिने तुमचा तुमचा व्हेजिटेबल असेल किंवा तरकारी असेल, बाकी तुमचा फ्रूटमध्ये काय काम करताय, तर जे नर्सरीवाले त्यांच्यासाठी जर तुम्हाला ट्रे मागवायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ओनरची म्हणजे तुमचा चंद्रकांत आडसर यांचा नंबर दिलेला आहे, Muktai seedling tray नावाने आहे आणि लोकेशन सुद्धा दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जर तुम्हाला डायरेक्ट व्हिजिट करायची असेल तर तुम्ही जर इथे येऊन डायरेक्ट व्हिजिट सुद्धा करू शकता. आणि जर तुम्ही तुम्हाला ट्रे मागवायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि तुमचं तुम्ही ट्रे मागवू शकता. धन्यवाद.